D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
सुरगाणा तालुक्यात विविध विकास कामांना मोठ्या प्रमाणात चालना मिळत असून अनेक गावांमध्ये नव्या सुविधांचा शुभारंभ होत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदारांच्या पुढाकाराने माणी भक्तीनगर येथे अंगणवाडी इमारतीचे बांधकाम पूर्ण करून लोकार्पण करण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून अनेक गावांमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, शाळा आणि अंगणवाड्यांसारख्या मूलभूत सुविधा विकसित करण्यावर भर देण्यात आलाय. याच अनुषंगाने आमदारांनी गावकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करत डोंगरी विकास कार्यक्रम योजनेतून माजी माणी येथील अंगणवाडी इमारतीचे बांधकाम पूर्ण केले. दिनांक सहा रोजी या अंगणवाडीचे भव्य लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजूदादा पवार तसेच ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ गावित, पांडुरंग भोये, कृष्णा चौधरी, चंदर भोये, वामन पवार, सीता पवार, कौशल्या पवार, योगिता धूम, पार्वती धूम आदी मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या नवीन अंगणवाडीमुळे लहान मुलांना योग्य त्या सुविधा मिळतील आणि त्यांच्या आरोग्य व शिक्षणाच्या विकासासाठी मदत होईल असे प्रतिपादन केले. गावकऱ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून आमदारांचे आभार मानले.